रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष anandraj Ambedkar यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेसोबत केलेल्या राजकीय युतीचे पडसाद आता आंबेडकर कुटुंबियात देखील उमटत असल्याचे पुढे आले. anandraj Ambedkar यांच्या भूमिकेमुळे त्यांचे बंधू आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash Ambedkar प्रचंड नाराज असल्याचे दिसून आले. युतीची घोषणा करताना झालेल्या पत्रकार परिषदेत आनंदराज आंबेडकरांच्या संविधान कभी खतरे में नहीं था आणि लाडकी बहीण योजनेची स्तुती करणाऱ्या वक्तव्यावरून prakash Ambedkar यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये मोठी नाराजी दिसल्याचे पुढे आले. दरम्यान सतरा जुलैला वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश कार्यकारिणीच्या ऑनलाईन बैठकीत anandraj Ambedkar यांच्या नव्या भूमिकेवर प्रचंड टीका होत असल्याचे पुढे आले. वंचितच्या प्रदेश कार्यकारिणीने या परिस्थितीत एकमुखाने prakash Ambedkar यांच्या पाठीशी असल्याचा ठराव संमत केलाय. anandraj Ambedkar यांच्या निर्णयामुळे रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांना वंचितमध्ये येण्याची ऑफर देखील देण्यात आली आहे. तर दुसरीकडे शिंदेसोबतच्या आघाडीच्या घोषणेनंतर anandraj Ambedkar यांना विधान परिषदेचे आमदारकी आणि मुंबई महानगरपालिकेत पाच ते सात जागा देण्यात येणार असल्याची माहिती आता सूत्रांकडून दिली जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही ठिकाणी आंबेडकर आणि शिंदेंची शिवसेनेसोबत एकत्र येण्याबाबतच्या सर्व चर्चा आता थांबवण्यात आल्यात. मुंबई, ठाणे, छत्रपती संभाजीनगर या महापालिकांसह विदर्भातील अकोला, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यात परिषदेत दोन्ही पक्षांची एकत्र निवडणूक लढवण्यासाठी चाचपणी सुरू होती. या संदर्भात वंचितचे नेते माजी आमदार नातिकोद्दीन खतीब आणि शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यात प्रत्यक्ष भेटून चर्चा झाली होती. मात्र आता Eknath शिंदेंनी आनंदराज आंबेडकरांसोबत केलेल्या आघाडीच्या घोषणेमुळे prakash Ambedkar प्रचंड नाराज झाले आहेत. परिणामी पुढील काळात प्रकाश आंबेडकरांची Eknath Shinde संदर्भात आक्रमक भूमिका राहणार का?